नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कांदा खोबऱ्याचं वाटण घालून चिकन कसं करायचं ते. आणि हे करायला सोपं आहे आणि छान लागतं आणि याच्यासोबत तुम्ही भात किंवा भाकरीसोबत हे खाऊ शकता. तर इथे बघा मी काय काय साहित्य घेतले ते सांगते. इथे आपण आधी आता वाटण तयार करूया. तर वाटणासाठी इथे दोन मोठ्या साईजचे कांदे उभे चिरून घेतलेत, एक वाटी खोबऱ्याची किसून घेतले, कोथिंबीर घेतले, दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या घेतल्यात, आलं घेतलं आहे, एक चमचा बडीशेप, तीन ते चार इथे काळी मिरी, एक चमचा धणे, दालचिनी आणि लवंगा घेतल्यात चार ते पाच, आणि खसखस घेतलेली आहे पाव चमचाभर. तर आता आपल्याला हे ना गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण गॅसवरती कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये हलकंसं आपल्याला अगदी अर्धा मिनिटभर असं हे गरम मसाले भाजून घ्यायचे आहेत. आणि हे सुरुवातीलाच आपल्याला भाजून घ्यायचे, स्लो गॅसवरती, जास्त आपल्याला भाजायचे नाही आहेत. तर आता बघा हे भाजलेले आहेत, मी काढून घेते. त्यानंतर आपल्याला याच कढईमध्ये खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. इथे एक वाटी खोबरं घेतलं आहे मी आणि हे किसून घ्यायचं आणि हे सुद्धा स्लो गॅसवरती असं चांगलं खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता हे बघा खोबरंसुद्धा भाजून झालं आहे, ते काढून घेते मी. आणि याच कढईमध्ये आता मी कांदासुद्धा भाजून घेणार आहे. तर इथे दोन कांदे आपण उभे चिरून घेतलेत आणि आता हे कांदे लवकर भाजण्यासाठी थोडंसं मीठ घालूया आणि तेल घालायचं आहे. मीठ घातल्याने काय होतं, आपला जो मसाला आहे ना तो खराबसुद्धा होत नाही. तुम्ही आठवडाभरसुद्धा असा बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. आपल्याला म्हणजे कोणत्या कडधान्याच्या भाजी वगैरे करता येतात. तर आता बघा आपला कांदासुद्धा भाजून झालेला आहे. कांदा भाजताना मीडियम गॅस ठेवायचा. तर आता हे सगळं भाजून झालेलं आहे, ते आपण एक एक करून मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. तर आधी बघा हे खडे मसाले मी वाटून घेतले. त्यानंतर यामध्ये आता खोबरं घालून घेते. खोबरंसुद्धा मी आता याच्यामध्ये बारीक वाटून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे आलं आणि लसूण. असं एक एक करूनच वाटायचं आहे, म्हणजे छान मसाला बारीक वाटला जातो. आता ही कोथिंबीर घातले, आलं लसूण घातलेलं आहे आणि आता आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं एकदा. आता बघा ते सुद्धा मी वाटून घेतलेलं आहे, इथे बघू शकता छान आपलं आता हे वाटून झालं आहे. आता यामध्ये आपण हा शेवटी कांदा घालणार आहोत आणि कांदा घालून एकदम बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे वाटण. हे बघा आता आपलं हे वाटण तयार झालेलं आहे आणि आता आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे बघा गॅसवरती मी कढई गरम करून घेतले आणि त्यामध्ये ना दोन मोठे चमचे तेल घालायचं, कारण आपण चिकन करतो तर थोडंसं तेल जास्त लागतं. तर इथे मी दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं आणि जे आपण आता हे वाटण तयार केलं ना ते या तेलामध्ये घालायचं आहे. थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये घालायचं एक चमचा तिखट, एक चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे. आणि आपण यामध्ये खडे मसाले घातले, त्याच्यामुळे इतर दुसरं काही वापरायची गरज नाही आहे. आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला हा मसाला थोडासा वाफवून घ्यायचा आहे, म्हणजे याला तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
तर आता बघा मी हा परतून घेते ते मसाला. आता आपण झाकण ठेवूया. तर आता तुम्ही ते बघू शकता मसाल्याला आपल्याला साईडने असं तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये चिकन घालूया. इथे हे एक किलो चिकन आहे, ते मी या मसाल्यामध्ये आता छान परतून घेणार आहे. अगदी एक ते दोन मिनटं आधी परतून घ्यायचं आहे सुरुवातीला, पाणी न घालता मसाल्यामध्ये व्यवस्थित ते चांगलं परतून घ्यायचं. तर आता बघा मी मिक्स करून घेतलं, परतून घेतलं. त्यामध्ये आता आपण थोडंसं एक ते दीड ग्लास पाणी घालणार आहे मी, जास्त पाणी नाही घालणार आहे. तर इथे बघा मी आता पाणी घातलेलं आहे आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेईन. हे बघा असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि आपल्याला मीडियम गॅसवरती झाकण ठेवून ना हे चिकन व्यवस्थित दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण बघूया दहा पंधरा मिनटं होऊन गेलेले आहेत आणि इथे बघताय तुम्ही आपल्या चिकनला छान पाणी पण सुटलेलं आहे आणि आपल्याला जसं पाहिजे तसं झालेलं आहे, जास्त घट्ट पण नाही, पातळ नाही. तर इथे बघा आपले हे चिकन आता रेडी आहे, चिकनसुद्धा शिजलेलं आहे. तर आता आपण हे एकदा मिक्स करून ना त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा, आणि यासोबत ना तुम्ही भाता म्हणजे भातासोबत खाऊ शकता, भाकरी चपाती वगैरे खाऊ शकता, छान लागतं खूप. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.